दशावतार ही कोकणातली खूप जुनी लोककला आहे. हिला जवळजवळ सहाशे ते सातशे वर्षांपेक्षा जास्त याला इतिहास आहे. आणि दशावतार म्हणजे म्हटलं की विष्णूचे दहा अवतार जे पात्र येतात, या पात्रांबद्दल वैशिष्ट्य असं की ह्या दशावतारात स्क्रिप्ट लिहिलेली नसते, संहिता लिहिलेली नसते. जो कलाकार येतो, जो मेकअपच्या आधी त्याला आधी दहा थोडा वेळ अगोदर त्यांना दिलं जातं की त्याला स्क्रिप्ट समजून सांग सांगितली जाते किंवा कथानक सांगितलं जातं की अमुक कथेवरती आपल्याला नाट्य करायचं आहे. त्यांचं त्यावेळेला इम्प्रोव्हायझेशन, प्रत्येक कलाकार आपले स्वतःचे संवाद स्वतः बोलतो, ते लिहिलेले नसतात. कुठल्याच कलाकाराचे कुठल्याच पात्राचे संवाद लिहिलेले नसतात, त्याला इम्प्रोव्हायझेशन असं म्हणतात, इम्प्रोव्हायझेशन. आणि ते आपलं आपण प्रत्येक कलाकार उत्स्फूर्तपणे ते सादरीकरण करत असतो. त्यामुळे ज्यांना माहीत नाही दशावतार म्हणजे कोकणातलं दशावतार काय आहे हे जर समजून घ्यायचं बघायचं असेल तर तुम्ही इथे या, आमच्या कोकणात यावा आणि बघा दशावतार कसो असतो तो, आणि तो त्याच्या मागची संकल्पना काय असतात, ती कशी केली जातात, सादरीकरण काय असतात, त्याच्या मागे मेहनत किती असतात, त्यातून तुमका हाडे इल्या तुमका बघूक गावताला, त्याची जी मजा असा की नाही तुमका येऊन बघूक गावन मजा गावतली, अशी तुमका कळाची नाही.